नमस्कार शेतकरी बंधूंनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या इथं पॉवर वीडर खरेदीसाठी काही कस्टमर आलेले आहेत, त्यांना आपण विचारूया त्यांना ही मशीन कशी वाटली, कुठे बघून आला व्हिडिओ वगैरे.
Trimurti agro Machinery Satara याच्यामध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या इथं कस्टमर आले तेरा एच पी मशीन येण्यासाठी फलटणवरून, तर आपण त्यांचं नाव विचारा. नाव सांगा सर तुमचं.
वसंत सजगणे.
सजगणे साहेबांनी आपल्याकडून तेरा एच पीचं मशीन खरेदी केलेलं आहे. तर त्यांनी आपल्या इथं पहिली व्हिजिट दिली होती, एका पंधरा दिवसापूर्वी ते आले होते, त्यांनी मशीन पाहिलं, त्यांनी आपल्या आपल्याशी थोडी चर्चा केली की मशीनबद्दल माहिती वगैरे त्यांनी विचारली, त्यांना आपण माहिती वगैरे दिली. तर सांगा तुम्ही, तुम्हाला माहिती वगैरे व्यवस्थित मिळली का, कसं काय इथली सर्व्हिस वगैरे
आम्हाला माहिती व्यवस्थित दिलेली आहे आणि मशीन पण चांगलं आहे आणि मशीन आम्ही वापरून रिझल्ट तुम्हाला सांगू.
चालते? सर्व्हिस वगैरे तुम्हाला कशी वाटली काय?
सर्व्हिस योग्य आहे, त्वरित आम्हाला दिली सर्व्हिस तुम्ही, त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा त्रिमूर्ती तुमचं जे हे आहे गॅरेज त्याचं अभिनंदन.
चल आ- आ- धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, आपल्याकडे दुसरे कस्टमर त्यांच्या तिकडचे आहेत, तर त्यांनी आ- ते पण आपल्या इथं मशीन घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना पण आता आपण थोडं विचारूया त्यांना, बाबा मशीन कसं वाटलं काय सांगा साहेब.
आहे की मशीनची क्वालिटी एक नंबर आहे आणि त्रिमूर्ती ॲग्रो यांची सर्विस एकदम बाकीच्यापेक्षा व्यवस्थित आहे त्यांची. आणि किसान ॲग्रो आपल्या महाराष्ट्रात एक नंबरचं स्टॉपचं मशीन आहे किसान किसानचं, त्याच्यामुळं किसानचं आम्ही चॉईस केलं.
तर धन्यवाद साहेब तुमचं. तर मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये जरी कोणाला पॉवर वीडर बद्दल काय माहिती पाहिजे असेल तर आपल्या इथं पाच एच पी पासून तेरा एच पी पर्यंत पॉवर वीडर मिळतील. भरपूर आपल्याकडे ॲग्रिकल्चरचे भरपूर प्रोडक्ट आहेत. तर मित्रांनो, दिवाळीच्या मुहूर्तावरती लोकांनी या आणि जे तुम्हाला जे आवडेल ते प्रोडक्ट तुम्ही घरी घेऊन जावा. तर आपल्या इथं लोनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. सबसिडी प्राप्त मशीन आहे तेरा एच पीचं. ह्या मशीन बरोबर तीन प्रकारचे रोटर येतात. हे सगळी मल्टीपर्पज कामं करणारा हा रोटर आहे. तर याला छोटी ट्रॉली सुद्धा जोडू शकता तुम्ही. याला सीट असेंब्ली येते, पेरणी यंत्र येतं, असे पस्तीस प्रकारचे मित्रांनो याला अटॅचमेंट बसतात. तर हे तेरा एच पीचं असून ह्याची ताकद भरपूर असल्यामुळे ऊसाला काम करण्याची जी क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीची आहे. आणि ह्याची ऊसाची भरणी जी आहे त्याला रोटरला छत्तीसशे आर पी एम दिल्यामुळं त्याला माती भरपूर टाकली जाते. काय असतं, प्रत्येक पॉवर वीडरमध्ये वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळा प्रकार राहतो. तर किसान क्राफ्ट कंपनी सगळ्यात मोठी कंपनी आहे आणि मेक इन इंडियाचं असून तर ह्याची क्वालिटी चांगली असल्यामुळे लोक जास्त करून किसान क्राफ्टकडे वळतात. तर मित्रांनो, असंच आपलं शेतकरी बांधवांना सांगणं आहे तर की या तुम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला भेट द्या आणि तुमच्या आवडीचं जे मशीन आहे तर ते तुम्ही घेऊन जावा. तर आ- दिलेल्या आपल्या आपल्या इथं भरपूर प्रोडक्ट आहेत. जगजीत कंपनीचा जो रोटर आहे आता मार्केटला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीने एक ब्रँड म्हणून नावाचा म्हणजे लॉन्च केलाय. तर मित्रांनो त्याला दोन वर्षाची वॉरंटी आहे. तर दोन वर्षाची वॉरंटी सगळीच कंपनी देत नाही, तर आपल्या अख्ख्या पूर्ण रोटरला दोन वर्षाची वॉरंटी आहे. तर काय आहे, बाकीच्या कंपन्यांमध्ये काय असतं की हंडीला म्हणा, साईडच्या शाफ्टला म्हणा, साईडच्या गिअरला म्हणा फक्त वॉरंटी, आपल्या पूर्ण रोटरला वॉरंटी आहे. आणि दुसरी गोष्ट, शक्ती किसानची पाचट कुट्टी आपल्याकडं. पाचट कुट्टी काय म्हणजे टॉपचीच आहे, म्हणजे ब्रँडच आहे, ओरिजिनल शक्ती किसान. शक्ती किसान मध्ये भरपूर प्रकार आहेत मित्रांनो, फसू नका. तर शक्ती किसान हे ओरिजिनल म्हणून त्याच्यावर नाव येतं. तर हे शक्ती किसानचं पाचट कुट्टीचं जे मशीन आहे ऊसाची पाचट करण्यासाठी, ते सुद्धा आपल्याकडे ब्रँड आहे. मालवा कंपनीचं मळणी मशीन जर घ्यायचं झालं साईड टोकरी, ते सुद्धा आपल्याकडे मालवा कंपनीचं मळणी मशीन सुद्धा ब्रँडच आपण मित्रांनो. आपल्याकडे सर्व प्रकारचे मटेरियल जे आहे ते ओरिजिनल आणि ब्रँडेड कंपनीचे येतात मित्रांनो. तर आपल्याला सांगणं हेच आहे की त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला भेट द्या आणि अधिक माहिती जाणून घ्या. त्यासाठी तुम्हाला नंबर दिलाय स्क्रीनवरती एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदतीस सदतीस या नंबरला कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुमचं अगदी मनापासून धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा, धन्यवाद.
मला.